सीताराम येच्युरी हे भारतातील प्रख्यात मार्क्सवादी नेते असून त्यांची राजकीय जडणघडण डाव्या विचारांच्या चळवळीत झाली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष म्हणजे सीपीएमचा सामान्य कार्यकर्ता ते महासचिव या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा राजकीय प्रवास आहे. डाव्या विचारांशी एकनिष्ठता, अनुषंगाने घेतलेल्या भूमिका आणि त्या भूमिकांसाठी वेळोवेळी राजकीय किंमत मोजण्याची तयारी या गुणांमुळे ते भारतातील डाव्या राजकारणातील एक महत्त्वाचा आवाज म्हणून समोर आले. सीताराम येच्युरी यांनी दोन हजार पाच ते दोन हजार सतरा दरम्यान राज्यसभेत पक्षाचे प्रतिनिधित्व केले. संसदेत त्यांनी विविध मुद्द्यांवर, विशेषतः कामगार, गरीब आणि मध्यमवर्गीयांचे अधिकार आणि समस्यांवर आवाज उचलला. त्यांची संसदेतील भाषणं खूप गाजली. येच्युरी कोणता भूमिका मांडतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असायचे. श्रमिक, कामगारांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी त्यांनी संसद आणि रस्त्यावरची लढाई नेहमीच लढली. धर्मनिरपेक्षतेच्या मुद्द्यावरती ते कायम ठाम राहिले आणि संघ परिवाराच्या हिंदुत्ववादी विचारसरणीला नेहमीच विरोध केला. सीताराम येच्युरी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीच्या काळात सरकारविरोधी आंदोलने केली आणि त्यासाठी त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. त्यानंतर सीपीएमचे ते एक महत्त्वाचे नेते बनले होते. अशा या नेत्याला क्रांतिकारी लाल सलाम.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.